Good morning Janu.
Good morning baby. आता उठलीस?
हो ना, आताच उठले.
उशीर केलास उठायला.
What you mean? 12 तर वाजलेत फक्त आणि नॉर्मल लोक आहे ना याच वेळेला उठतात.
बच्चा, सकाळी लवकर उठत जा.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की सकाळी 5-6 वाजता मी उठू? अरे मला कुठे गाई म्हशीचं दूध काढायला जायचंय.
<laughs>
आणि बाय the way, तू किती वाजता उठलास?
मी 5 वाजता उठलो.
अरे देवा, 5 वाजता? सोनू, इतक्या लवकर तर देव पण उठत नाही. आणि तू उठून काय केलंस?
मी रनिंग केली.
रनिंग? अगं बाई ग, माझं काळीज. तुला वाईट वाटलं ना रे, काल मी तुला रेडा म्हटले?
मला वाईट नाही वाटलं, प्रेमानेच रेडा म्हटलीस.
Janu, I already love you so much. तू जसा आहेस खूप चांगला आहेस. स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. कधी कधी तुझं पोटमध्ये येतं, बट I can understand. मी समजून घेऊ शकते रे.
अगं, मला फिट व्हायचंय.
काय फिट व्हायचंय? अरे मरायचं तर आहे 50-55 मध्ये, मग फिट होऊन करायचं काय?
मला की नाही ॲप्स पाहिजे.
ऍप्स कशाला पाहिजे रे तुला? हा, एक लादी कडक पाव पोटावरती काढून इंस्टाग्रामला फोटो तू अपलोड करणार आणि त्या मुली ज्या आहेत ते तुझे फोटो लाईक्स करतील, राईट ना? काय निर्लज्ज माणूस आहे रे, किती नालायक आहेस. हे बघ, उद्यापासून आहे ना रनिंग वगैरे सगळं बंद. आधीच तुला सांगते, उद्यापासून आहे ना माझ्यासारखं सकाळी 12 वाजता उठायचं तू, समजलंस ना? तुझा एकही दिवस चांगला जात नाही ना मला त्रास दिल्याशिवाय. हे ना माझा मूड सगळा खराब केलास तू सकाळ सकाळ. काय मिळतं रे मला त्रास देऊन तुला? मी काहीतरी बनवते, मला भूक लागली. नाही, काम करते, काहीतरी ऑर्डरच करते. तू रनिंग कर, हं? तू रनिंग कर, तुला बघतेच मी. तू रनिंग कर फक्त. पोट कमी करायचंय ना तुला, तू रनिंग कर.